आमच्याच शिवाजी महाराजांचा गनिमी कावा या फडणवीस सरकारनं आमच्या मराठ्या विरुद्धच रचण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व या परिसरातील हॉटेल, चहाची टपरी सर्व बंद ठेवलेलं होतं आणि आम्ही मराठे भिणारे नाही आणि आम्ही महिनाभर पुरेल असे राशन आणलेल्या सोबत आहे. त्यामुळं आम्हाला या वडापावची, या मुंबईच्या आवश्यकता नाही. आणि आमचा हे दडपण्याचं कार्य हे फडणवीस सरकार करते आणि आम्ही शिंदे सरकारला आम्हाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांना एवढ्या सीट आम्ही मराठा बांधवांनी निवडून दिलेल्या आहेत आणि आम्ही वरी न्यायला बी मागे पुढे बघत नाही आणि खाली वडायला मागे पुढे बघत नाही. हे आमचा मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय गप बसणार नाही आणि आम्हाला राजकीय आरक्षण नको. आमचे मुलं रात्र दिवस अभ्यास करून 90-90, 95-95% मार्क घेत असतात आणि हे 70-70 टक्केवाले दुसरे समाजाचे 70% वाले पुढे जातात. त्यामुळे आमचा विद्यार्थी, मराठा समाजाचा विद्यार्थी असो, मुलगी असो, मुलगा असो, डिप्रेशन घेऊन मार्क कमी जास्त घेऊन सुद्धा न लागल्यामुळं आत्महत्या करत आहेत. याच्यामुळे आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला दुसरं कशासाठी आरक्षण नको आहे. हे सरकारला हे सांगू इच्छितो की फक्त आम्हाला शैक्षणिक, आर्थिक आरक्षण द्यावं. आम्हाला दुसऱ्या तुमच्या राजकीय आरक्षणाची आवश्यकता नाही. हे मी या मराठाला, एक मराठा बांधव म्हणून सांगू शकतो.
आपण आपण कुठून आलात, कधी आलात, काय सांगणार?
घोषणा द्या.
मी नांदेड जिल्हा, तालुका अर्धापूर, गाव महादेव पिंपळगाव इथून आलेले आहोत मराठा बांधव. दादा मनोजदादाचे आदेशाचं पालन करतो आम्ही. इथे 26 तारखेला आम्ही सराटीमध्ये आलो. तिथून 27 तारखेला दादाच्या सोबत आम्ही मुंबईमध्ये दाखल झालेलो आहोत. मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर इथल्या सरकारने, या सरकारने खूप मोठी चूक केलेली आहे. जर सरकारने आज बोलणी करायचं म्हणते सरकार दादाशी, तर दादानी ही गोष्ट 6 महिन्यापूर्वीच डिक्लेअर केलेली आहे की मुंबईमध्ये आम्ही 29 तारखेला इथे आझाद मैदानावरती मोर्चा घेऊन आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तर ही सरकारच्या का लक्षात गोष्ट आली नाही? त्यांनी सरकार काय झोपलं होतं का 6 महिने? मग आज दादांशी बोलतायत, आज म्हणते की सरकार इथल्या लोकांना, मुंबईकरांना त्रास होईल, तुम्ही हे आजचा जो मोर्चा आहे तो लांबणीवर टाका. हे जे सरकारचं धोरण आहे हे पळपुटे धोरण आहे. हे सरकारला ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्यायचं लक्ष नाहीये. पण तुम्हाला एक खात्रीपूर्वक सांगतो, हे मावळे, मराठा मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज यांनी एक ठरवलेलं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. सरकारने काही किती करू द्या, अन्याय करू द्या, सरकारने इथले हॉटेल बंद करू द्या, वडापाव बंद करू द्या, पाणी बंद करू द्या, आज सरकारनं किती दडपण आणलं तरी ही मराठा ही जनता आहे, छत्रपती महाराजांचे वंशज आहे, हे भिनारी अवलाद नाहीये.
96 कोळी मराठा.
तरी त्याच्यामुळं काळजी करायसारखं कारण नाही. सरकारनं जर शहाणपणा जर सुचत असेल सरकारला, तर त्यांनी आज मनोजदादाचा उपोषण मागे घ्यायला सांगावं आणि मराठा ओबीसी मधून आरक्षण डिक्लेअर करावं, हे सरकारला आव्हान आहे.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
ठिकाणी आला होता, कशा पद्धतीने इथं सोय आहे, जेवणाची कशी व्यवस्था आहे, काय सांगता आपण?
सोयीचा विषय मराठ्यांनी घ्यायचा नसतो. मराठे उपाशी राहिले तरी चालते, पण मराठा आरक्षण घेणारच यावेळेस. मराठे हे स्वतः सोयीसाठी आले नाहीत. स्वतःचं अन्न पाणी, राशन, गॅस सिलेंडर, आचारी सगळं साहित्य घेऊन मराठी इथं आलेले आहेत. फक्त या फडणवीसनी काय केलेलं आहे, आमची पाण्याची सोय होऊ दिली नाही या ठिकाणी. पण मराठ्यांची इथल्या जे मुंबईमधले किंवा पुण्यामधले जे मराठा बांधव आहेत त्यांनी वेळी तत्परता दाखवून आम्हाला पाणी पुरवठा केला. भर पावसामध्ये मराठे पुलावर थांबले, पुलाच्या खाली दिवसभर उतरले नाहीत, गाडी जागची हलवली नाही. तरी जे उन्हा पावसाला भीती ते मराठे कसले? आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण करणार. जरांगे पाटील, जरांगे पाटील जोपर्यंत तोपर्यंत एकही मराठा हटणार नाही. शिवाजी महाराजांचा जे गनिमी वापरला तोच गनिमी वापरून आम्ही इथे आलेलो आहोत. काही आमची गैरसोय केली तर आमच्याकडे ए प्लॅन तुम्ही जरांचा फेल केला तर आमच्याकडे बी प्लॅन आहे, बी प्लॅन फेल केला तर सी प्लॅन आहे. मराठे या ठिकाणी आरक्षण घेऊनच जाणार. एक वर्षाचा 1.5 वर्षाचा कालावधी दिला, आमचे सगळे सोयरे अध्यादेश पारित करतो म्हणून सांगितलं. वाशीमध्ये जो गुलाल आम्हाला लावला त्या गुलालाचा अपमान केला, त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी मराठे आले. आज तुम्ही बैठका घेताय, तुम्हाला 16 महिन्याचा 17 महिन्याचा वेळ होता, तुम्ही बैठका घेतल्या नाही, तुम्ही काही शिंदे समितीचं कामकाज बंद केलं. आज जरांगे पाटील मुंबईमध्ये टेकल्याबरोबर तुम्ही अभ्यास समिती उपसमिती स्थापन करता, तुम्ही त्याच्या अध्यक्ष बदलता. तुम्ही फडणवीस फक्त समित्या स्थापन करू शकते हे मराठ्याला कळालेलं आहे. आणि मराठ्याच्या तोंडाला यावेळेस सुद्धा तो पानं काहीतरी समजा ते जसं हे अण्णाजी पंत करतात तसे फडणवीस हे दुसऱ्या अण्णाजी पंतच आहेत. फडणवीस हे मराठ्यासोबत काहीतरी गनिमी करणार, पण मराठा त्यांच्यापेक्षा हुशार आहे. यावेळेस फसवा आरक्षण घेणार नाही मराठा आणि त्यांच्या फसव्या आश्वासनाला फसणार नाही.
काय सांगता, गणपती विसर्जन आहे, कुठे आहे आणि कधी करणार आहे, काय सांगता?
दादाच्या आदेशानुसार दादांनी सांगितलं होतं की दादा मुंबईला येत असताना तुम्ही गणपती उत्सवाची तयारी करून या, गणपती सोबत घेऊन या.
हा
त्याच्यानुसार आम्ही आज गणपती इथं घेऊन आलेलो आहोत आणि आज आम्ही गणपती विसर्जन करणार आहोत 2.5 दिवसाचं.
हो हो EWS का फक्त मराठ्याला दिलं का सगळ्यांना दिलं ते?
त्याच्यानंतर एक गोष्ट चांगलं आहे की सरकारने जे षडयंत्र केलं की वडापावची गाडी, चहा टपऱ्या वगैरे बंद केल्या, ते वडापावची गरज ही मराठ्यांना कधीच भासणार नाही, कारण की वडापाव न खाता उपोषण कसं करावं हे जरांगे पाटलांनी महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. आणि वडापावची गरज ही खऱ्या हातानं लक्ष्मण हाकेला आहे. आणि एक गोष्ट सांगतो की तुम्ही रसद पुरवठ्याचं जे आहे, अहो पानिपतच्या युद्धामध्ये मराठे हे झाडाचा पाला खाऊन लढले, तर या दोन तीन क्षुल्लक गोष्टीमुळे आम्ही माघार घेणारे नाही आहोत आणि जोपर्यंत दादा सांगत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
आणि आमच्या इथल्या मराठी बांधवांनी इथे जे नोकरी करण्यासाठी इथे आले आहेत त्या मराठी बांधवांनी आमची चहाची नाश्त्याची सोय केलेली आहे त्यांनी हे करून. हा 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 त्या मराठा बांधवासाठी मुंबईतल्या जोरदार टाळ्या
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या एकदा.
हे सरकार फक्त जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम करत आहे.
झाल्याच पाहिजेत. हा हा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतं हे सरकारचं एवढंच काम आतापर्यंत करत आलेलं आहे आणि ह्याच्या पुढे आम्ही हे चालू देणार नाही.
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं.
विसर्जन या ठिकाणी होणार आहे. मराठा आंदोलकांनी विसर्जन होणार आहे.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, जीतेंगे.
आपण हेच पाहू.